आतापर्यंत अनेक भूमिका केल्या आहेत, आईच्या भूमिका बऱ्याच वेळेला निभावलेल्या आहेत. अ, प्रत्येक वेळेला एक साधी भोळी आणि खूप अशी समजून घेणारी आई तुम्ही केली आहे, पण ही आता खाष्ट आई आहे. अ, काय वाटतं ही भूमिका करताना आणि मुळात प्रेक्षकांना ही खाष्ट आई जमेल का? कारण आतापर्यंत आम्ही प्रेमळ, गोड, साधी भोळी आई प्रेक्षकांना खूप आवडलेली.
अं, नक्कीच आवडेल, कारण अं, आम्ही प्रयत्न तर तोच करतोय आणि अं, आवडेल का हा प्रश्न नाही, आवडलीच पाहिजे ह्या ह्याच्यानेच मी काम करणार आहे, कारण ते आ- माझं काम आहे ते की माझी ही खाष्ट भूमिका सुद्धा लोकांना आवडली पाहिजे. अं, एवढंच मी म्हणू शकते.
धन्यवाद. अजून कोणाचे प्रश्न?
हा, माझा प्रश्न योगिताला आहे. मालिकेत तू मावा केकच का वाटत असतेस सगळ्यांना?
हा प्रश्न खरं तर सगळ्यांनाच पडलेला आहे.
नाही, तो एक सस्पेन्स आहे, ठीक आहे, आणि खूप गोड अ, त्याच्या मागे एक कारण आहे जे तुम्हाला सिरियल तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की त्याच्या मागचं काय कारण आहे. आता मी जर सांगितलं तर मग त्याची मजा जाईल, पण खूप गोड त्याच्या मागे एक अ, कारण आहे आणि तुम्हाला नक्की आवडेल ते.
धन्यवाद. अजून कोणाचे प्रश्न आहेत का? धन्यवाद. बरं, आता एक ही आठवण एक छान आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत, त्यामुळे सगळ्यांना विनंती आपण छान उभं राहूयात आणि ही आठवण आपण आपल्या कॅमेऱ्यात कैद करूयात.
त्याआधी एक हॅलो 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 त्याआधी एक विनंती होती अँकरसाठी, मला जरा सगळ्या आपल्या प्रिन्सिपल कॅरेक्टर्स आहेत त्यांची एकदा ओळख.
हा. हो, नक्की नक्की नक्कीच. अं, मी विनंती करतो इथून आपण सुरुवात करूयात माईक, कारण हे खरं तर आपल्या फॅमिलीमध्ये म्हणजे कुटुंबामधले महत्वाचे सदस्य आहेत, त्यामुळे प्रत्येकाची ओळख करणं ही गरजेचं आहे.
अ, नमस्कार, माझं नाव उदय साई. या सिरियलमध्ये मी निशिकांत पुरोहित म्हणजे अर्पिताचे बाबा हे कॅरेक्टर करतोय.
नमस्कार, मी सचिन देशपांडे. अ, या मालिकेमध्ये मी नचिकेत पुरोहित नावाचं पात्र साकारतोय, अर्पिताचा मोठा भाऊ. Thank you.
नमस्कार, अ, मी ऐश्वर्या पाटील माचकर. अ, मी कल्याणी पुरोहित हे कॅरेक्टर प्ले करते आणि मी अर्पिताची वहिनी आहे. Thank you.
मी निष्का कुलकर्णी, मी हिरोईनची भाची आहे.
वा वा, सुंदर ओळख.
हॅलो, अ, मी अमृता माळवतकर. मी रेणुका हे कॅरेक्टर करते, म्हणजे समीरची मोठी बहीण.
वा,
नमस्कार, माझं नाव अगस्त्य अस्मिता पाटील. मी श्रेयस रोल करते.
खूप छान.
मी रेणुकाचा मुलगा.
डायरेक्ट रेणुका, वा.
आणि हिरोचा भाचा.
वा.
नमस्कार, माझं नाव अथर्व मराठे. मी सलील देशमाने हे कॅरेक्टर प्ले करतोय, म्हणजे अंबरचा लहान भाऊ आणि हेमंगीताईचा मुलगा.
सुंदर.
नमस्कार, मी योगेश केळकर आणि मी राजेंद्र देशमाने म्हणजे समीर देशमानेचा बाबा हे कॅरेक्टर प्ले करतोय. आणि अ, पहिल्यांदाच मी माझ्या अ, या करिअरमध्ये हिरोचा बाबा करतोय, कारण आज तागायत मी कायम हिरोईनचा बाबा करत आलोय आणि मला खूप मजा येते, कारण अ, हिरोचा बाबा करायला मला मिळतो. धन्यवाद.
वा, एकदा टाळ्या जोरदार या सगळ्या आपल्या कुटुंब सदस्यासाठी जोरदार. पण एक प्रश्न असा उद्भवतो की खूप छान.
नमस्कार, मी मयूर मोरे. मी अनिश देवळे हे कॅरेक्टर प्ले करतो, म्हणजे अर्पिताच्या आत्याचा मुलगा. Thank you.
हा, मागे.
हाय, मी स्मितल हळदणकर आणि मी निकी हे कॅरेक्टर प्ले करते, म्हणजे अर्पिताची लहान बहीण.
नमस्कार, मी हार्दिक जाधव. मी आशुतोष हे कॅरेक्टर प्ले करतोय. अ, समीरचा मित्र पण आहे आणि त्याच्या मोठ्या बहिणीचा नवरा पण आहे. धन्यवाद.
वा, म्हणजे एकंदरीत संपूर्ण चाळ आपल्याला पाहायला मिळते. एकदा टाळ्या जोरदार सगळ्या पात्रांसाठी होऊया, जोरदार. बरं, मगाशी अं, काहीतरी बॉक्स आपण वाटले, काय नक्की ते अं, काय आहे त्या बॉक्समध्ये? काय सरप्राईज वगैरे आहे का?
हो, ऍक्च्युली एक सरप्राईज आहे त्याच्यामध्ये. त्यातल्या दोन बॉक्सेसमध्ये
ते बॉक्सेस आहेत का सगळ्यांकडे?
हा, आपल्या सगळ्यांकडे बॉक्सेस आहेत का ते?
त्यांच्याकडे नाही आहेत त्यांना द्या.
हा द्या आणि आता उघडू नका.
हा. उघडू नका, फक्त सोबत ठेवा.